भाजपाच्या बॅनरवरती आमदार raju patil यांचा फोटो बघायला मिळालाय. भाजप नगरसेवकांच्या प्रभागात निधी दिल्यामुळे राजू पाटलांनी आभार मानल्याची बातमी समोर येते. तर कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपाच्या बॅनरवरती आता मनसे आमदारांचा फोटो बघायला मिळतोय. प्रदीप भणगे आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. प्रदीप, कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपाच्या बॅनरवरती मनसे आमदारांचा फोटो दिसतोय, काय नेमकी माहिती आहे?
आपण जर बघितलं तर रविवारी मनसेचे आमदार raju patil, कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण आणि खासदार श्रीकांत शिंदे एकाच व्यासपीठावर आले होते, त्यामुळे चर्चेला उधाण आला होता. त्यानंतर काल डोंबिवली पश्चिमेमध्ये भाजपच्या बॅनरवरती मनसे आमदारांचा फोटो लावल्याने चर्चा सुरू झाली आहे. भाजप ही महायुतीमध्ये सामील होणार का ही चर्चा आता रंगू लागली आहे. मात्र याबाबत भाजप पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की आमच्या प्रभागामध्ये मनसे आमदार raju patil यांनी विकास कामांसाठी निधी दिला, त्यांचे आभार मानण्याकरता हा आम्ही फोटो आमच्या बॅनरवर लावला होता.
बरं, भाजप आणि मनसे एकत्र येण्याचे संकेत हे आपण म्हणू शकतो का?
आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून भाजप आणि मनसे यांची जवळीक वाढतीये. मात्र मनसेचे आमदार raju patil यांनी याबाबत सांगितलं की युतीचा निर्णय हा सर्वस्वी राजसाहेब ठाकरे घेतील, हा पण मात्र विकास कामांसाठी आम्ही एकत्र येऊ. डोंबिवली आणि कल्याणच्या विकासाकरता भाजपचे मंत्री रवींद्र चव्हाण असतील किंवा खासदार श्रीकांत शिंदे असेल यांना मी मदत करेल असेही आमदार यांनी सांगितले होते.
निश्चित, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.